जी दादा, तू आता जी स्टोरी सांगितली ती एकदम मस्त होती. तर अजून एक अशी कोणती स्टोरी असेल तर प्लीज आम्हाला सांग, आम्हाला ऐकायला खूप आवडेल आणि आमच्या प्रेक्षकांना पण खूप आवडेल. तर अजून एक कोणता किस्सा आहे?
किस्से तर खूप आहेत. आत्ता रिसेंटली एक काय म्हणतात त्याला, 3-4 महिन्यापूर्वीची गोष्ट असेल, खूप जवळची गोष्ट आहे. जशी मगाशी मी तुम्हाला सांगितलं की ते जीन अँड ऑल ती गोष्ट होती, किंवा ह्या आधी मी जी तुम्हाला सांगितली की ती जीन ते भूतांच्या एका प्रकाराबद्दल सांगितली.
हम्म.
आत्ताची एक जी सांगेन ती माझ्या म्हणतात ना की हृदयाच्या जवळ किंवा माझ्या माणसाची गोष्ट आहे. माझ्या माणसापेक्षा माझा भाऊ भाऊ आपण बोलू शकतो, माझा मित्रच होता पण तो खूप जवळचा माझा मित्र.
हम्म.
सो त्याचं नाव सुमित. सो प्रकार असा होता की मी आहे काय म्हणतात, हिंदी फिल्म इंडस्ट्रीमध्ये मी लोकेशन मॅनेजर आहे आणि त्यासाठी आम्हाला फिरणं खूप असतं. सो चेंबूरला 3-4 महिन्यापूर्वी, जसं मी मगाशी म्हणालो तसं 3-4 महिन्यापूर्वी आम्हाला एक चेंबूरला शूट होतं. चेंबूरचं व्हाईट हाऊस नावाचं एक बंगलो आहे, त्या बंगलोमध्ये आमचं शूट होतं. ते शूट संपवून रात्री समथिंग वाजले असतील 7, संध्याकाळचे 7, 7:30 झाले असतील. आणि लाईक मी तिकडनं बाईकवर माझ्या ॲव्हेंजरवरती मी बसून निघालेलो आणि मला जायचं होतं CST Ballard पियरला. CST Ballard pier नाही बोलणार, फोर्ट बलार्ड पियर किंवा CST what चल, CST Ballard पियरला मला शूट होतं. नेक्स्ट शूट म्हणजे काय म्हणतात, त्या एका जे शूट चालू होतं त्याचा सेकंड पार्ट तिकडे होता.
हम्म.
सो मला तिकडे पोचायचं होतं लवकरात लवकर काही करून, कारण की आम्ही लोकेशन मॅनेजर असल्याकारणे आम्हाला पहिले पोचावं लागतं. सो मी निघालेलो चेंबूरवरनं निघून आपला जो वडाळ्याचा फ्रीवेचा जो रोड आहे त्या रोडने मी निघालेलो. वडाळा अँटॉप हिल करून मला तसं निघायचं होतं. ऍक्च्युली मला निघायचं होतं पाय गार्डन हा रस्ता पकडून बाहेरून निघायचं होतं, हायवे टू हायवे निघायचं होतं. तर मी निघालेलो आणि त्या वडाळ्याच्या एरियाच्या इकडे येता येता मला बाईकवरती मला हाक ऐकू आली की रंजन. तर लाईक बोला, अरे इथे कोण मला हाक मारणार आहे, इथे माझं कोण ओळखीचं आहे. तर मी आपला असं आरशात पाहिलं तर मला कोण काही दिसलं तर नाही, म्हणून पुन्हा मला हाकलं, म्हणून मी ब्रेक दाबला. अर्जंट ब्रेक दाबून थांबतोय तर लाईक हा जो सुमित जे नाव सांगितलं, हा धावत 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 माझ्या एकदम असं सडनली माझ्या समोर की भाई कुठे चालला? बोलला अरे बोललो CST ला चाललो रे. बोललो आता जस्ट शूट संपलंय, नेक्स्ट शूटसाठी म्हणजे दुसरं शेड्यूल आहे, सो तिकडे मला शूटला जायचंय. मी त्याला बोलतो तू काय, तू इथे कसा काय बाबा उजाडलास, कधी तू एरिया सोडून आपला एरिया सोडून निघत नाहीस. बोलतो अरे नाही माझं पण जरा काम आहे, चाललो तर बसू का, मला सोडशील काय? बोललो कुठे जायचं? तर मला बोलतो अरे CST ला जायचं. बोललो बस ना, विचारतो काय बाबा बस. तो माझ्याबरोबर माझ्या गाडीवर बसलाय लिटरली, आणि गाडीवर बसला तर तो मला सिगरेट प्यायची होती आणि मी लाईक की यार बसतोय असं एक मिनिट थांब ना, आपण एक सिगरेट पिऊया आणि निघूया.
हा मला बोलतो, अरे नको ना यार, इकडे नको सिगरेट पिवायचं, बघ ते कसा एरिया, आपण चल ना पुढे जाऊन कुठे ते चहा सिगरेट पिऊ. तर मी त्याला लाईक बोलतोय की चल ठीक आहे, तू बोलतोयस ना तर भाई चल, मला पण तसा पण लेट होतोय, बोललो आपण पुढे जाता जाता कुठे ते थांबू आणि तिकडे चहा सिगरेट पिऊ. तर त्याला मी एवढं पण म्हणतोय की भाई चहावाले मिळतात, सायकलवाले, जे आपल्या मुंबई नॉर्मली लालबाग परळ ह्या एरियात खूप जास्त असतात. सो ते चहावाले फिरत असतात. सो त्याला बोललेलं की तो सायकलवाला दिसतो असेल तिकडे कुठे ना कुठे, तर थांबव तिकडे मला.
हं, हं.
सो आम्ही निघालो तिकडे आणि माझगाव एरिया वगैरे येण्याच्या दरम्यान, कौला बंदर माझगाव वगैरे ह्या एरियामध्ये आम्ही असू. एक्झॅक्टली मी आता सांगू नाही शकत ती जागा, माझगावात पकडा. सो माझगाव एरियामध्ये असताना त्याला दिसला चहावाला. हा मला बोलतो, ए भाई भाई भाई, तो बघ, तो बघ, चहावाला तिकडे आहे, थांबव. तर आम्ही थांबवली. लाईक मला बोलतो की जा ना चहा घेऊन ये आपल्यासाठी. बोललो ठीक आहे, बोला आणतो. बोला आता तुम्ही मोठी माणसं बऱ्याच दिवसांनी भेटलायत.
हं.
हा ऍक्च्युली हा हसण्यासारखंच झालं होतं तेव्हा. सो तो मला बोलतो की चहा घेऊन ये. बोललो ठीक आहे, बोललो मी चहा घेतली. त्याला बोललो दादा, मला बोललो 2 चहा द्या, कटिंग चहा द्या, ते 10 रुपयाला नॉर्मली मिळतात.
हं, हं.
तो बोललो 2 चहा द्या आणि 2 सिगरेट द्या. तर त्याने मला 2 चहा 2 सिगरेट दिल्या. मी आलो, घेतली, दोघं चहा पितोय आणि मी सिगरेट पेटवायला हा मला कंटिन्यू सांगितलं, थांब ना, काय सिगरेट पेटवतोस, का माझी मारतोयस? लाईक म्हणून तुझी काय त्यात मारायची, बोललो तुझं स्वतःचं दुकान आहे, स्वतःच्या दुकानामध्ये तू आम्ही कधी पण येऊन आम्ही तुझ्या दुकानात पडलेलो असतो, तिकडे चहा सिगरेट पितो, तेव्हा कधी तू बोलला नाही, आज तुझं काय? तो बोलतो नको ना, आज नको ना. बोललो मला प्यायचे. बोललो भाई पैसे दिले तिकडे किंवा आता पैसे द्यायचे त्याच्याकडून घेतले, तो रिटर्न नाही घेणार, आता फुकू दे म्हणून.
हां, हां.
हा नाही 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 करता शेवटी तो बोलला की तुला काय करायचं ते कर, आज तुला माझी मारायचीच आहे, तुला मला मारायचंच आहे, फुक बाबा काय फुकायचं. तर मी लाईक सिगरेट पेटवतो आणि हा माझा थोडासा लांब गेला की मला वाटलं असेल चला याला आता बऱ्याच दिवसांनी भेटला, तर आमचं एवढं काय हे नव्हतं, बऱ्याच दिवस भेटलं नव्हतं की बाबा ह्याने सिगरेट वगैरे सोडली असेल लाईक मी त्या ह्याच्यात की म्हणून हा थोडा लांब जाऊन उभा राहिलाय.
हं, हं.
सिगरेट संपली आणि आता वेळ होता की त्याला पैसे देणे.
हं, हं.
मी याला बोलतो की जा ना पैसे दे ना आता तू झाल्या. मला सुमित बोलतो की नाही माझ्याकडे कॅश नाही, तू जाऊन दे. मी गेलो त्याला चहावाल्याला, तर मला माहित होतं आम्ही ज्या सिगरेट घेतल्या ती 20 रुपयाला एक, म्हणजे ते 20 20 40, 2 चहा किती झाले 40 50 60, 60 रुपये झाले.
60.
मी त्याला 50ची नोट आणि 10ची नोट अशा दिल्या, तर त्या माणसाने माझ्याकडे फक्त 50 रुपये घेतले.
हं, हं.
बोललो की अंकल काका 60 रुपये झाले, तुम्ही 50 का घेताय?
तो बोलतो, बेटा तुम यहाँ से निकलो जल्दी, बहुत हो गया, बस मेरे को 50 रुपए ही दे दो, तुम जाओ यहाँ से. बोलो क्यों, क्या हुआ? बोलो मेरे को और चाय लेना है, बोलो और एक आध सिगरेट पीना है. नहीं नहीं, तुम यहाँ पे मत करो, मेरे यहाँ पे मत करो, कल से मेरा यहाँ आना बंद हो जाएगा. बोलो क्यों, क्या हुआ? बोलो मेरे को नहीं नहीं, तुम जाओ जाओ, अभी के अभी यहाँ से निकलो. बोलो अरे अंकल ऐसा क्या है, पैसा तो पूरा ले लो.
तो चायवाला असं बोलायला.
तो चहावाला मला बोलतोय की लाईक की तू जा इकडनं, तू थांबू नको, तू जा इकडनं.
हम्म,
मी बोललो काय झालं बाबा तुला, मी पैसे पण देतोय, मला अजून हवंय, तुझा काय प्रॉब्लेम आहे? तर तो लाईक फक्त एवढंच की तू निकल यहाँ से, तुम निकलो यहाँ से.
हम्म, हम्म,
बोललो चल ठीक आहे, बोललो जाऊ द्या, धंदा नसेल करायचा. ह्याला बोललो बस भावा. हा मागे बसलाय. लाईक आधीपर्यंत तो नॉर्मल होता.
हम्म,
नंतर आम्ही जेव्हा गाडी स्टार्ट केली त्या माझगाव एरियातून CST ला पोचायला हार्डली 5-10 मिनिटं लागतात. नॉर्मल जेव्हा एक मुलगा आणि मुलगी जेव्हा बसतो तेव्हा आपण कसं मुलगी गर्लफ्रेंड असते ती खांदा असा खांद्यावर असा हात ठेवून आणि असं, तर तसा हा बसलाय आणि ह्याचा चेहरा, मी हेल्मेट घातलंय, माझ्या हेल्मेटचा असा चिटकून चेहरा आहे ह्याचा दिसतोय मला, असा बसलाय तो.
हम्म, हम्म,
आणि लाईक तो माझा एवढा जवळ होता की हेल्मेट मी घातलंय आणि माझ्या हेल्मेटचा एक्झॅक्टली लेफ्ट साईडला त्याचा चेहरा असा आहे की मी जर साईडला बघतोय ना तर त्याचा चेहरा मला क्लिअर दिसतोय.
हम्म,
एवढा चेहरा जवळ असून तुम्हाला असा आम्ही गप्पा मारतोय लाईक आणि आम्ही काय म्हणतात की चाललोय चाललोय चाललोय.
आणि
एका टायमाला असं झालं की मला आत्ता पुढे जाऊन लेफ्ट घ्यायचा आहे, पहिलाच जो लेफ्ट येईल तो घ्यायचा आणि बाजूला इकडे सेंट जॉर्ज हॉस्पिटल आहे.
हम्म,
आणि त्याला लाईक बोलतो की मला, मी त्याला बोलतोय की मला ना सुमित बोललो मला इकडनं आता लेफ्ट घेऊन माझं शूट आहे, बोललो बलाड फेरला माझं शूट आहे, सो मी जातोय, तुला कुठे जायचं ते सांग. मला बोलतो इकडे आतमध्ये घे ना. बोललो, सेंट जॉर्जला तुझं आता रात्री काय काम आहे? मला बोलतो अरे काम आहे, चल ना हॉस्पिटलमध्ये माझं काम आहे. बोललो चल, बोललो असेल, बोललो काहीतरी काम बोलायचं, कोणतरी ऍडमिट वगैरे असेल लाईक. सो म्हणून मी आतमध्ये घेतलं. Then वॉचमॅनने दरवाजा उघडला, किधर जाना है? तर बोललो की हॉस्पिटल जाना है. आम्ही हॉस्पिटलला येऊन ओपीडीच्या इथे गाडी थांबवली आणि हा साहेब मला बोलतोय की मला ओपीडी नाही जायचं, मला पुढे जायचं, चल ना जरा 1-2 मिनिटं पुढे चल. आम्ही लाईक पुढे आल्याच्या नंतर एक लेफ्ट लागतो, तो मला सांगतोय मागे तसाच सेम अजूनपर्यंत कंटिन्युटी त्याची तीच आहे की तो तसाच बसलेला आहे.
हम्म,
आणि तो मला बोलतोय की इकडनं पुढून लेफ्ट घ्यायचा आहे. तर पुढून लेफ्ट घेतल्याच्या नंतर एक दरवाजा आला, तिकडे त्याने मला थांबवलं. मला बोलतो ठीक आहे माझं इथेच काम आहे. माझं जस्ट लक्ष गेलं, आपण असू ना की बाबा कुठे बघायला जायचंय म्हणून एक लक्ष गेलं तर ते शवागार.
हम्म, हम्म.
तर मी त्याला बोललो इथे काय काम आहे तुझं? म्हणजे इथे काय काम आहे? तो बोलतो अरे मला माझं डेथ सर्टिफिकेट घ्यायचं आहे. बोललो अच्छा हा ठीक आहे घे. मी माझी बाईक, मी बोललो चल मी निघतो.
पण तू त्या झोनमध्येच नाही की लक्ष लक्ष.
हा मी मला माहितीच नाही की काय शॉट आहे लाईक की मी हा चल तू तुझं घे, बोललो मी निघतोय, मला पळायचंय, बोललो माझं शूट आहे, मला लेट होतं. मी निघालोय, तिकडनं निघालो, पुन्हा बाहेर आलो.
आणि मी माझ्या शूटला गेलोय आणि एक अर्धा पाऊण तासाचा वगैरे गॅप असेल किंवा एक तास, what ever, अर्धा पाऊण तास किंवा एक तास, ह्या गॅपमध्ये मला माझ्या मित्रांचे फोन यायला सुरुवात झाली. मी आता शूटमध्ये, तुम्ही फोन नव्हतो उचलत, तर मला मित्रांनी फोन केला. तर बोले एवढे फोन चालले, काहीतरी अर्जन्सीमध्ये नॉर्मली कोणी कॉल करतं, म्हणून मी उचलला.
हं, हं.
तर अनिकेत म्हणून माझा मित्र होता, त्याचा फोन होता की म्हणलं, काय रे बोललो एवढे काय फोन करताय? तो बोलतो कुठे आहेस? मी बोललो मी शूटला आहे. म्हणून तुम्ही कुठे आहेत? तो बोलतो मुंबईमध्ये आहे. बोललो मग मुंबईमध्ये आलं तर मला फोन नका करू, बोललो तुम्ही तुमचं करा, बोललो जे काय करायला आलाय ते, बोललो मला शूट आहे, बोललो शूट संपून पाहिजे मी भेटतो. मला बोलतो तू मुंबईत कुठे आहेस ते तर सांग. बोललो मी बलाड पियरला आहे. बोलतात अरे आम्ही सेंट जॉर्जला आहे. बोललो सेंट जॉर्जला काय करताय तुम्ही? सुमित गेला. सुमित गेला? हा सुमित, ते बोलतात की सुमित गेला. बोललो कसं काय पॉसिबल होईल सुमित गेला? आत्ता तर बोललो अर्धा पाऊण तास झाला असेल. बोललो तो मला बोललो चेंबू आपला वडाळ्यापासून मी त्याला लिफ्ट घेऊन बोललो सेंट जॉर्ज मध्ये सोडलं आणि सेंट जॉर्ज मध्ये सोडलं लाईक, आणि मला मी तो ब्लँक की आहे ना ह्याला मी आत्ता सेंट जॉर्जला सोडलं. आणि मला तेव्हा ते बोलतात ना रिअलाइज होणं, हा प्रकार तेव्हा रिअलाइज झाला की ह्याला मी बोललेलो की तो मला बोलतोय, म्हणजे मी त्याला बोलतोय सेंट जॉर्ज मध्ये काय काम आहे, आणि मला शवागारापर्यंत थांबवलं.
हं, हं.
मला बोलतोय की मला डेथ सर्टिफिकेट घ्यायचं आहे. आणि अनिकेत मला बोलतोय काय आलं तू बोलत होतास. मी बोललो की अरे बोललो मला आत्ता अर्धा पाऊण तासापूर्वी सुमित मला भेटलाय, आम्ही बाईकवर बसलोय, आम्ही चहा प्यायलोय, सिगरेट प्यायलो, आम्ही तिकडनं निघालो, ह्यानी मला तिकडे ह्याच्यात सेंट जॉर्ज मध्ये मला थांबवलं, मी तिकडनं निघून मला बोलतो अरे नाही यार कोणते दुसरा असेल, तू ये लवकरात लवकर, त्याचा भाऊ वगैरे सगळे विचारतायत तुला. ठीक आहे चल मी येतो, म्हणून मला वेळ लागेल म्हणून मला बोलतोय. मला मित्र बोला ठीक आहे तू नको येऊ, मी येतो तुला घ्यायला, तुझं काय मला काय ठिकाण्यावर दिसत नाही, तू पिऊनच लाईक तो मला बोलतो तू पिऊनच.
हं, हं.
आणि मी तुम्हाला नाही प्यायलोय दादा, नाही नाही मी येतो, थांब जा तिकडे आहे तिकडे थांब. हा आला, मला घेतलं आणि आम्ही गाडीवर आमचं कंटिन्यूस ते की अरे नाही तो कसा जाईल, असं कसं होईल. आणि मला मित्र बोलतो तो नसेल कोणतरी दुसरा होता असेल, किंवा तू भंडमध्ये आहेस, आज तू भंडमध्ये आहेस असं वाटतंय तुझ्याकडे बघून.
हं, हं, हं.
बोललो नाही रे, बोललो मी शुद्धीत आहे दादा, मी गाडी चालवताना महत्वाची गोष्ट ऑन शूट, बोललो मी पिऊन का जाईन. सो आम्ही तिकडे गेलो आणि आम्ही तर पुन्हा सेम कंडिशनला तिकडे आहे. आणि आम्ही आतमध्ये जाताना तो वॉचमॅन बोलतो अरे दादा आप फिर से आए. बोला अरे हा, बोला आ गए, बोले ये लोग लेके आए वगैरे झालं. आणि तिकडे गेलो तर मी त्यांना मित्रांना सांगतो की अरे नाही रे बोल सुमितच आम्हाला मला भेटला वगैरे. तर मला बोलतात की त्याचा भाऊ तेवढ्यात आला, त्याचा मोठा भाऊ.
मला बोलतो अरे रंजन कुठे होतास एवढ्या वेळ, तुला फोन करताय सगळ्यांना. बोलला दादा शूटमध्ये आहे. मला नाही. बोललो, काय आलं? बोलतो अरे सुमित गेला रे, आपला सुमित गेला. मला दादा कसं पॉसिबल आहे सुमित गेला? मला आत्ता तो भेटतोय. तुला अण्णा पण मी अनिकेतला वगैरे पण तेच सांगतोय की तो मला भेटला, ह्या ह्या गोष्टी झाल्यात अशा अशा. बोलतात अरे नाही रे रंजन, तो 6 वाजता गेला. बोललो, दादा कसं काय 6 वाजता गेला तर पॉसिबलच नाही. जर तुम्ही म्हणताय 6 वाजता गेला तर तो 7-7:30च्या दरम्यान मला कसा काय भेटू शकतो? कारण का मला काय भूत मिळालं त्याचं? लाईक मी असं बोलतोय आणि हे बोलतोय आणि समोर बॉडी बाहेर येते.
हं.
तर मला दादा बोलतोय तुला खोटं वाटतंय ना रंजन, जा आणि तुझ्या डोळ्यांनी बघ मग तुला पटेल. मी बोलला चल जाऊया बघूया. म्हणून दादानी मला पकडलंय, लाईक असं पकडलंय नॉर्मल की काय होऊ नये, घाबरून जाणं वगैरे म्हणून मला पकडलं, घेऊन गेला.
हं, हं, हं.
आणि त्यांनी ते काय म्हणतात कापड जो असतो तो काढला, पांढरा कापड तो त्याच्या चेहऱ्यावरचा घेतला, उचलला आणि मी लाईक की शॉक.
हां, पांढरा.
अर्ध्या पाऊण तासापूर्वी किंवा 1 तासापूर्वी हाच माणूस माझ्याबरोबर बाईकवरती बसलाय, आम्ही सिगरेट वगैरे प्यायलोय आणि बोलो तोच चेहरा, तेच लाल कलरचं टी शर्ट. मी मगाशी नाही सांगितलं मुद्दाम, कारण की हा काय म्हणतात की हा शॉक होता माझ्यासाठी की सेम कपड्यावरती हा माणूस आज मला पडलेला दिसतोय.
हं, हं, हं.
म्हणजे काय म्हणतात त्या स्ट्रेचरवरती किंवा त्या ह्याच्यावरती झोपलाय किंवा वॉटर पडलाय, मेलाय, वारलाय.
स्ट्रेचरवरती. हं.
आणि मला हा मग तो कोण भेटला आणि मला तेव्हा ते त्याची बॉडी बघतो आणि मी चक्कर येऊन पडलोय तिकडे, बेशुद्ध होतं. मला माझ्या मित्रांनी उचललं, मला घेऊन गेले माझ्या जिकडे होते ऑन लोकेशन घेऊन गेले, कारण की मी सांगून आलो मी येतोय थोड्या वेळात. सो घेऊन गेलो, तोपर्यंत मी शुद्धीवर आलो आणि मी रडतोय नुसता, ढसा ढसा रडतो की अरे नाही यार तो नाही येतो, तो नाहीच आहे. आणि लाईक मला मित्र बोलतो की आपल्याला सकाळी जायचं रंजन, तुझं शूट कितीला संपतं? बोललो मला वाटतं सकाळी 6-7 वाजेपर्यंत संपेल. सो म्हणून माझा मित्र अनिकेत माझ्यासोबत थांबलाय. सकाळी शूट संपलाय, आम्ही तिकडनं निघालो, आम्ही पुन्हा भिवपुरीला आलो. भिवपुरी आणि नेरळमधला एक असेल 2-3 तासाचा वगैरे डिस्टन्स असेल. आम्ही कारनी आलोय, तो पण त्याची बॉडी त्यांच्या घराचे ते बाकीचे जे क्रिया वगैरे होतं, आंघोळ वगैरे घालणं ते चालू आहे.
हं, हं.
लाईक आधी गेल्यानंतर त्याचे बाबा आले, बाबा येऊन मला मिठी मारतायत वगैरे आणि बोलतात की होतास कुठे तू? बोललो काका काय झालं, होतास कुठे म्हणजे? बोललो मी माझ्या कामात होतो. बोललो मला नाही माहिती, मला नंतर कळलंय. बोललो सुमितनी तेव्हा मला गोष्ट कळली की त्याने सुसाईड केलेलं, फॉरेड खाल्लं काहीतरी, त्याचा काही इश्यू झालेला, त्याच्यामुळे त्यांनी फॉरेड खाल्लं आणि सुसाईड केलेलं. आणि ह्याला KMला हलवलेलं, KMला आणलेलं. आणि तेव्हा मला बाबा बोलतात की KMला असताना हा खूप म्हणजे मोठमोठ्याने किंचाळत वगैरे होता आणि बोलत होता की त्याला बोलवा इथे, रंजनला बोलवा, रंजनला बोलवा, तो इथेच आहे, त्याला बोलवा इथे, मला भेटायचंय, त्याला शेवटचं भेटायचंय. आणि त्यात तो जास्त झाला म्हणून त्यांना पुढे हलवलं.
हं, हं.
आणि पुढे हलवताना I guess तो ऑन काय म्हणतात ऑन the way मध्ये तो गेला आणि तिकडे जाऊन त्यांनी डिक्लेअर केलं की नाही म्हणून, नाही राहिला तुमचा मुलगा वगैरे. आणि बाबा मला बोलतात की अरे तो तुझ्यासाठी खूप हे करत होता की तुला भेटायचं होतं, भेटायचं होतं.
भेटायचं आहे तुला.
आणि बोललो काका एकदा फोन करायचा होता, बोललो मी बाजूलाच आहे, बोललो लालबागमध्येच होतो मी, बोललो मला फोन केला असा सकाळचा तरी पण मी बोललो आलो असतो, बाजूलाच राहिलाय. बोललो की नाही आमच्या तेव्हा हे नाही राहिला, आम्हाला वाटलं तो खूप ठीक आहे, बोललो आता काय झालं ते झालं. आणि आमची मैत्री म्हणजे एवढी आहे ना की भाऊ पण खूप छोटा शब्द आहे, भावापेक्षा जास्त होतं.
हं, हं, हं.
आणि I guess मला तरी असं वाटतंय की त्याला भेटायचं होतं, त्याची ती इच्छा होती आणि तो मला भेटलाय,
हं, हं.
ही गोष्ट आहे.
शेवटचं भेटून गेलं.
शेवटचा भेटून गेला. पण ते आजही म्हणजे जेव्हा मगाशी आपलं तुमचं शूट सुरू होण्याच्या आधी मी तुम्हाला जेव्हा ही गोष्ट सांगितली तेव्हा तुम्ही मार्क केलं की नाही मला माहित नाही, माझ्या अंगावर काटा तेव्हाही होता, तो आत्ताही आहे माझ्या अंगावर काटा.
हं. हं.
फक्त आता एवढंच आहे की मी आता नाही एक्सप्रेस होऊ शकत, ह्या कॅमेरासमोर नाही होऊ शकत आहे मी, किंवा मी नाही ते दाखवू शकत आहे की काय होतंय मला आत्ताही सांगताना, असा का प्रकार असा आहे.
हं, हं.
तुम्हाला असे आणखीन Video पाहायचे असतील तर आपल्या Chahool YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.